महाराष्ट्रातील हृदयसेवा क्षेत्रामध्ये एक महत्त्वपूर्ण प्रगती झाली आहे. पुण्यातील हरदास हार्ट केअर येथे तीव्र मायट्रल रेगर्गिटेशन या आजाराने त्रस्त असलेल्या चौसष्ट वर्षीय रुग्णावर यशस्वी उपचार करण्यात आले आहे. यासाठी भारतीय मेडटेक कंपनी मेरिल लाईफ सायन्सने विकसित केलेल्या भारतातील पहिल्या स्वदेशी transcatheter edge to edge repair अर्थात टीरची प्रणाली मायक्लिपचा वापर करण्यात आला आहे. मेरिलच्या मेड इन इंडिया मायक्लिपमुळे पुण्यातील पहिली यशस्वी प्रक्रिया संपन्न झाली आहे. ही प्रक्रिया हरदास हार्ट केअरचे मुख्य इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर सुहास हरदास यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. पुण्यामध्ये मायक्लिपचा वापर करून झालेली ही पहिली यशस्वी प्रक्रिया ठरली आहे. याबद्दल माहिती देताना डॉक्टर सुहास हरदास म्हणाले.
वेगवेगळ्या प्रकारची जी माध्यमं अवेलेबल आहेत किंवा वेगवेगळ्या प्रकारची नवीन जी उपकरणं आलेली आहेत, डिव्हायसेस आलेली आहेत, अ, त्याच्या संबंधी जी डेव्हलपमेंट गेल्या अ, एक डेकेडमध्ये, एका दशकात आपल्या देशात जी झालेली आहे, अ, त्या संबंधी थोडंसं मी सांगणार आहे. ऑफकोर्स, आणि याच्यामध्ये मला असं वाटतं की मेक इन ज्याविषयी बोलणार आहोत आज अ, विशेष करून अ, ती आहे माय क्लिप, M Y C L I P, my clip.
ठीक आहे. आम आमचं बरोबर आहे. दिवाळी जर असेल तर तुमच्या दोघांच्या नावावर अर्ज
My clip नावाची एक क्लिप असते जी आपण ज्यावेळेस अ, हृदयाची एखादी झडप खराब होते आणि लीक व्हायला लागते आणि ज्यावेळेस सर्जरी अशक्य असते, एकोकार्डिओग्राफीच्या गायडन्स खाली त्या मायट्रल व्हॅल्वपर्यंत जो लीक होतोय तिथपर्यंत नेण्यात येते आणि प्रिसाइसली त्याची जे हे जे दोन कस्प्स आहेत ते पकडून एक्झॅक्टली आपल्याला ज्या ठिकाणी ते कमी करायचं असतं लिकेज ते कमी करण्यात येतं.
नाही नाही, फक्त हे बहुमानापुरतं.
साधारणतः प्रोसिजर एखाद तासाची असते. पेशंट हॉस्पिटलाइज असतो चोवीस तासाकरता आणि साधारणतः अठ्ठेचाळीस तासानंतर रुग्ण पूर्णपणे कार्य करायला मोकळा होतो. तर यानंतर जर काही स्पेसिफिक प्रश्न असतील या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल ही जी झडप आहे ही त्या झडपेचं कार्य असतं की हा जो ब्लू रंगाचा जो जेट दिसतोय तुम्हाला, हा जेट इकडे न येऊ देणं, कारण की जो प्रवाह पुढे गेला तो मागे यायला नको आहे. पण ज्यावेळेस ही झडप लीक व्हायला लागते त्यावेळेस अशा प्रकारचं डिव्हाइस आम्ही जांघेच्या एका रक्तवाहिनीद्वारे आतपर्यंत पोहोचवून ही अशी क्लिप नेऊन या झडपेला क्लिप करतो. आता हे ऐकायला फार सोपं वाटतं पण टेक्निकली बरंच चॅलेंजिंग असतं, कारण की हृदयाचं कार्य चालू असताना ॲनेस्थेशिया न देता पेशंट पूर्ण जागा असताना आमच्याशी गप्पा मारत मारत हे केलं जातं. म्हणजे याच्यात कुठेही कार्डिओपल्मोनरी बायपास केला जात नाही, ॲनेस्थेशिया द्यायची गरज नसते, व्हेंटिलेटर बसवायची गरज नसते. अं, जे आपण ब्लड ट्रान्सफ्युजन्स देतो ओपन हार्ट सर्जरीनंतर, अशा प्रकारचे मल्टिपल ब्लड ट्रान्सफ्युजन्स द्यायची गरज नसते. म्हणजे संभाव्य धोके प्रत्येक स्टेपला जे असतात ते खूप ड्रास्टिकली कमी होतात. मी एकदा परत प्ले करतो.